20 दिवस फ्रीज बंद असल्यामुळे फ्रीजची हालत अगदी अशी खराब झालेली आहे आणि ते मला आज क्लीन करून घ्यायचं आहे. आणि क्लीन केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल साईडला किती छान असं चकचकीत झालेलं आहे. तर हे फ्रीज असं नेहमी चकचकीत राहावं यासाठी मी काय टिप्स यूज करते ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, त्यामुळे ना व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आम्ही 20 दिवस गावाकडे सुट्टीला गेलेलो होतो आणि त्याच्यानंतरचा हा ब्लॉग आहे, क्वार्टरवर आल्यानंतरचा. तर हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तेजश्री स्वागत करते तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर सुट्टी आल्यानंतरचा हा ब्लॉग आहे. तर आपण जेव्हा केव्हा असं बाहेर जातो, जर 2-3 दिवस जरी आपलं घर असं खाली राहिलं ना तरी त्याच्यात धूळ वगैरे येते आणि खूप असं खराब होऊन जातं. तर आम्ही तर 20 दिवस गावाकडे गेलेलो होतो जेव्हा युद्ध चालू होतं तेव्हा. तर त्याच्यानंतर मग आता आम्ही रिटर्न आलेलो आहेत 20 दिवसानंतर क्वार्टरमध्ये. तर क्वार्टर खूप असं खराब झालेलं आहे, तर ते मला आता स्वच्छ करून घ्यायचं आहे. मी मागच्या एका ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं आहे की मी गावाकडनं आल्यावर कसं क्वार्टर वगैरे बाकीचं हे केलं, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. तर आज मला फ्रीज वगैरे क्लीन करायचं आहे आणि ही जी कपडे आहेत ना ही मला मशीनला लावायची होती बाकीची यांची वर्दी वगैरे, पण ती मी डायरेक्ट तशी टाकत नाही, तिला पहिले थोडं पाण्यामध्ये काढून म्हणजे ब्रश वगैरे मारून मग मशीनला टाकते, त्यामुळे छान निघते. आणि त्याच्यानंतर जी कपडे हाताने धुवायची होती ती हाताने धुतलेली आहेत. तर सकाळी लवकर धुवून टाकून दिली म्हणजे लवकर वाळून जातील, कारण ही थोडीच होती हाताने धुवायची. मग मी मशीनला पण ड्राय नाही केली, नुसती अशीच धुवून हाताने पिळून इथं टाकून देते. आणि जी म्हणजे जाड कपडे होती यांची वर्दी वगैरे ती मी आता मशीनला लावून दिलेली आहेत. आणि ही कपडे वगैरे टाकून झाल्यानंतर लगेच मी फ्रीज क्लीन करायला घेणार आहे, कारण सकाळी नाश्ता वगैरे बनवून आदित्य स्कूलला देखील गेलेला आहे. तर सकाळची जी काही कामं होती ती माझी आवरून झालेली आहेत. तर आज मला पुढचा रूम आणि फ्रीज क्लीन करून घ्यायचा आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा फ्रीज किती खराब झालेला आहे, पाहता बरोबरच म्हणजे चक्कर येईल असं झालेलं आहे. कारण ज्या दिवशी आम्ही गेलो होतो ना, जेव्हा इकडे युद्ध लागलं होतं तेव्हा अगदी घाईमध्ये गेलो होतो आणि ते सामान काढताना त्याच्यात काय सांडलं तेव्हा म्हणजे कळालं नाही, तर ते तसंच सोडून गेलो आणि फ्रीज बंद करून गेलो होतो, त्यामुळे ते अगदी खराब झालेलं आहे. आणि साईडला मसाले वगैरे ठेवलेली होती ना ती देखील खराब झाली असतील, कारण ते मधलं एवढं खराब झालं म्हटल्यावर मसाले ओपन होती त्यामुळे ती खराब झाली असतील, म्हणून ती देखील मला फेकायची आहेत. तर ती पण मी एका पिशवीत काढून घेणार. सर्वात अगोदर मी आता ना वरचा जो काही सामान आहे फ्रीजवरचा तो पण काढून घेते. आणि इतकी धूळ आलेली होती ना, क्वार्टर बंद जरी असलं ना तरी भरपूर अशी धूळ येते घरामध्ये. आमचं खालचं क्वार्टर आहे त्यामुळे मग ते सगळं मी आता एका साईडला काढून घेतलेलं आहे. आणि मी ना हे फ्रीज पुसून वगैरे नाही घेणार, डायरेक्ट धुवून घेणार आहे, कारण थोडं जास्तच ते खराब झालेलं आहे, तुम्हाला दिसलं असेल.
पण ना एवढं जरी खराब झालेलं आहे, तुम्ही क्लीन केल्यानंतर पाहणार की किती नवीन म्हणजे अगदी नवच्या नवं दिसतं. फ्रीजला 10 एक वर्ष तरी झालेली आहेत, पण ते अगदी जसंच्या तसं आहे. कारण मी त्यासाठी ना एक टिप्स वापरते, ती मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हालाही तुमचं फ्रीज नेहमी छान असं नवीनच ठेवण्याकरिता मदत होईल, त्यामुळे व्हिडिओ ना अजिबात स्किप वगैरे करू नका. तर हे बघा, सगळं सामान वगैरे मी काढून घेतलेलं आहे वरचं. आता जे साईडला सामान राहून गेलेलं होतं ते मी आता एका कॅरी बॅगमध्ये भरून घेणार आहे, कारण ते मला दुसऱ्या दिवशी कचऱ्यामध्ये टाकता येईल. तर हे बघा, ही सगळी मसाले होती आणि हे मसाले ना म्हणजे मी यूज केलेली आहेत. पॅक राहिली असती तर खराब झाली नसती, पण ती यूज केलेली होती त्यामुळे ती फेकूनच द्यावी लागणार आहेत. आणि मी ना ते एखाद्या म्हणजे हवाबंद डब्यात ठेवून गेली असती तर ठीक राहिले असते, पण जाताना एवढी घाई झाली होती ना, सकाळी आम्हाला 9 वाजेला मेसेज मिळतो आणि आम्हाला म्हणजे त्या मॅसेजद्वारे कळवण्यात येतं की तुम्हाला दुपारच्या 1 वाजेपर्यंत क्वार्टर खाली करून लगेच घरी जायचं आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण आपली तयारी करू की घरातलं आवरून जाऊ, ते होत नाही. तर त्यामुळे ना मी जसं होतं तसं सोडून गेली. फक्त बाकीचा जो काही जसं दही वगैरे ठेवलेलं होतं, ज्यूस वगैरे ठेवलेले होते ना, ते सामान मी बाहेर काढून घेतलं होतं फ्रीजमध्ये घाईघाईमध्ये. आणि हे जे ड्राय होतं ना, मला वाटलं एवढं नाही खराब होणार म्हणून मी ते तसंच सोडलं. पटापट बॅग वगैरे भरली आणि गावाकडे गेलो होतो. तुम्ही जर माझे पहिले व्हिडिओ पाहिले असतील ना तर तुम्हाला त्यामध्ये कळेलच की आम्ही म्हणजे कुठल्या परिस्थितीमध्ये गावाला गेलो होतो. तर हे बघा, इथं ना जो काही फ्रीजमधला सामान आहे तो मी आता काढून घेते. आणि हे बघा, मी याच्यावर ना जे आपल्या टेबल मॅट येतात किंवा फ्रीज मॅट पण बोलतात त्यांना, त्या असतात ना, त्या टाकलेल्या होत्या काचेवर. त्यामुळे तुम्हाला दिसत असेल फ्रीज म्हणजे जे काही काचं वगैरे आहेत ना फ्रीजच्या ज्या आतमधल्या, तर त्या अजिबात खराब झालेल्या नाही आहेत, कारण मी त्याच्यावर त्या मॅट टाकलेल्या होत्या. आणि जे पण काही सांडलं गेलेलं होतं ते त्या वरच्यावर मॅटवरच होतं, तर त्या मॅट मला जास्त करून धुवावे लागतील, तर ते आपण ब्रशने धुवू शकतो. आणि हे ज्या काही काचेचे भांडी वगैरे आहेत ना, हे पण मी विम जेल टाकून छान असे घासून घेणार आहे आणि धुवून घेणार, कारण ते अगदी क्लीन होऊन जातील. पण ना हे जे फ्रीजचं जे काही सामान असतं किंवा काचेचं सामान असतं ना, ते आपण असं जास्त हार्ड घिसणीने नाही घासायचं, म्हणजे जे तारचं स्क्रबर येतं ना त्याच्याने नाही घासायचं, असं मऊ एक येतं त्याच्याने घासायचं, कारण त्यामुळे काय होतं ना, क्रॅश पडत नाहीत भांड्यांना. तर ते मी आता बाथरूममध्ये ठेवलं, ते नंतर धुवून घेणार. त्याच्या पहिले मी आता फ्रीज धुवून घेते, तोपर्यंत फ्रीज सुकेन. तर हे बघा, इथं ना मी एक सोल्युशन बनवून घेते. मी पहिले थोडासा बेकिंग सोडा घेतला, त्यामध्ये विम जेल टाकलं, विनेगर टाकलं आणि नंतर 2 मग असं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. जेवढं आपल्याला पाहिजे असेल फ्रीज क्लीन करण्यासाठी तेवढं टाकून घ्यायचं आहे. विनेगर टाकल्यामुळे काय होतं ना, फ्रीजमधला जो काही कोंडट वास असतो ना तो नाहीसा होतो. विम जेलमुळे छान असा वास येतो. आणि जो बेकिंग सोडा टाकलेला असतो ना त्याच्यामुळे जे एकदम हार्ड असे डाग पडलेले असतात ना फ्रीजमधले, ते सगळे म्हणजे क्लीन होऊन जातात. त्यामुळे हे तिघंही अगदी परफेक्ट आहेत.
फ्रीज क्लीन करण्यासाठी. तर मी हे नेहमी असंच करते, हे तिघं वस्तू मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याच्याने सॉफ्ट स्क्रबरने व्यवस्थित असं फ्रीज घासून घेते हलक्या हाताने. जे काही चिकट डाग वगैरे पडलेले असतात ना ते निघून जातात. आणि साईडला जी रिंग असते ना डोअरला ती पण मी काढून धुवून घेते. पण आता सध्या तरी माझी तेवढी मनस्थिती नव्हती की ते सगळं म्हणजे त्या ज्या रिंग असतात त्या पण काढून, कारण त्या काढल्यानंतर त्यांना खूप वेळ असा ब्रश मारावा लागतो, कारण त्या खराब झालेल्या असतात थोड्या, तर त्या तशा धुवाव्या लागतात. पण मी ह्यावेळेस काय केलं ना, त्या एवढ्या जास्त साईडचे डोअर म्हणजे एवढं खराब झालेला नव्हता, त्यामुळे मग मी त्या वरूनच घासून धुवून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा सगळं सामान फ्रीजमधलं काढलं गेलेलं होतं, पण हे एक जे साईडचं होतं ना ते तेव्हा पण निघालं नव्हतं माझ्याकडनं. आणि आता पण खूप म्हणजे मी प्रयत्न करते काढण्याचा, पण मी ते काढेलच, कारण ना हे असं काढून जर धुतलं ना साईडला जर थोडंफार जरी काही सांडलेलं वगैरे राहिलं तर ते नीट क्लीन होऊन जातं. तर खूप असं पॅक बसलेलं होतं हे, मी खेचून काढलं तरी ते. आणि सगळं मी आता व्यवस्थित असं फ्रीज वॉश करून घेणार आहे घासून. थोडंसं अगदी हलक्या हाताने जरी आपण रब केलं ना तर छानपैकी फ्रीज अगदी क्लीन होऊन जातं. आणि हे फ्रीज माझं ना 9 ते 10 वर्ष झालेले असतील, पण बघा तुम्हाला दिसत असेल अगदी त्याची म्हणजे आतून जी कंडिशन आहे ना अगदी नवीनच्या नवीनच आहे, वाटतच नाही याला एवढे वर्ष झालेले आहेत. आणि हे असं पण नाही की आमचं फ्रीज एकाच जागी राहतं. जसं की माझ्या मिस्टरांची जी जॉब आहे ती म्हणजे ट्रान्सफर होत राहते 2-2.5 वर्षामध्ये. तर आम्ही पहिले देहरादूनला होतो, त्याच्यानंतर बंगाल गेलो, बंगालवरून बँगलोर, बँगलोरवरून इकडे जम्मूला आलेलो आहेत. तर एवढ्या लांबचा प्रवास असतो आणि आम्ही ट्रान्सपोर्टवर हे सगळं सामान बुक करून देतो. ते माणसं कसे ठेवतात कसे म्हणजे ते त्यांनाच माहिती असतं. पण तरी देखील तुम्ही फ्रीजची कंडिशन पाहू शकत असणार, खूप छान आहे. फक्त तिची जी खालची चाकं असतात ना ती तुटलेली आहेत, तेवढी आम्हाला बसवून घ्यायची होती, पण ती काही आम्हाला मिळालीच नाही. तर हे बघा इथं मी आता फ्रीज घासून घेतलेला होता आणि छान असं आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर जेव्हा पण आपण फ्रीज धुतो ना तेव्हा लगेच फ्रीज चालू करायचा नाही, पूर्णपणे त्याला ड्राय होऊ द्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही आपण सामान काढलेलं आहे ते ठेवायचं आणि एखादी वस्तू ठेवायची त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर मग आपण फ्रीज चालू करायचं. डायरेक्ट असं फ्रीज चालू करायचं नसतं. तर हे बघा छान असं डोअर वगैरे पण मी आता धुवून घेतलेले आहेत आणि तुम्हाला दिसत असेल किती छान क्लीन झालेलं आहे फ्रीज, अगदी पांढरं शुभ्र झालेलं आहे, वाटतच नाही ते फ्रीज एवढं खराब झालेलं होतं. तुम्हाला दिसत असेल डाग वगैरे पण नाही आहेत कुठे, आणि कोणी म्हणणार सुद्धा नाही की 10 वर्ष झालेली आहेत फ्रीजला. तर हे बघा फ्रीज वगैरे क्लीन झाल्यानंतर आता हा पुढचा रूम मी डायरेक्ट धुवून घेते, कारण भरपूर असं पाणी पण सांडलं गेलेलं होतं आणि 20 दिवस क्वार्टर बंद असल्यामुळे नुसतं पुसून चालणार नव्हतं, कारण धूळ वगैरे असतेच आणि मुंग्यांनी पण भरपूर अशी माती वगैरे काढून ठेवलेली होती. मी तुम्हाला याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर मी आता डायरेक्ट पूर्ण ना हा रूम धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर ना कुठलीही वस्तू असो आपण स्वच्छ केल्यानंतर ती जर पाहतो ना तेव्हा जी मनाला शांती लागते ना ती एक वेगळीच असते.
तसंच आज हा रूम जेव्हा क्लीन झाला पूर्णपणे तेव्हा वाटत होतं की म्हणजे आता या घराला घरपण आलं, नाहीतर सुट्टी आल्यानंतर जी जी काही घराची हालत होती ना ती पाहून अगदी डोकं असं म्हणजे गरगर करायला लागलं होतं. तर रूम वगैरे क्लीन झाला आणि संध्याकाळी हे बघा इथं ना फ्रीज पूर्णपणे ड्राय झालेला आहे. आता याच्यातलं सामान मी त्याच्यात लावून दिलेलं आहे. आणि जी मी तुम्हाला टिप्स सांगत होती ना की ही फ्रीज आतून जसंच्या तसं राहण्यासाठी, तर ती म्हणजे ही टेबल मॅटचीच. तर हे बघा ह्या पद्धतीने आपण हे असं फ्रीज ठेवतो आणि याच्यावरच डायरेक्ट आपण कुठलाही सामान ठेवतो. तर आपण पातेली वगैरे ठेवतो, काय पण ठेवतो दुधाचं सामान वगैरे, तर आपण काय करतो ठेवताना असं घासत ठेवतो आणि काढताना पण असं खेचून काढून घेतो. तर त्यामुळे काय होतं, या काचांना क्रॅश पडतात किंवा आपण जे काही सामान ठेवतो ते जर सांडलं वगैरे गेलं तर काचेंना म्हणजे डाग वगैरे पडतात, मग ते आपल्याला जास्त हार्ड पद्धतीने घासावे लागतात. मग त्यामुळे त्याची जी क्वालिटी असते किंवा शायनिंग असते ना ती कमी होत जाते. तर ती होऊ नये म्हणून आपण ह्या अशा ज्या मॅट असतात ना या नक्की वापरायला पाहिजे. तर आपल्या म्हणजे फ्रीज आपल्याला म्हणजे जास्त दिवस जसंच्या तसं दिसतं आणि ते टिकतं पण जास्त दिवस. आपण कुठल्याही वस्तूची जेवढ्या दिवस काळजी जास्त घेतली ना ते तेवढ्या दिवस जास्त टिकतं. तरी ह्या मॅटना तुम्हाला ऑनलाईन देखील इझिली मिळून जातील. फक्त तिथं टेबल मॅट किंवा फ्रीज मॅट टाकायचं आहे, अगदी इझिली मिळून जातात. तर तुम्ही नक्की मागवून बघा आणि वापरून बघा, तुम्हालाही फरक लगेच जाणवेल. तर आजचा हा ब्लॉग ना मी इथं स्टॉप करणार आहे, कारण हे फ्रीजमुळेच एवढा लॉंग व्हिडिओ झालेला आहे ना, तर जर पुढचं काही ॲड करायचं म्हटलं तर भरपूर असा लॉंग होऊन जाईल व्हिडिओ. त्यामुळे मी आजचा हा ब्लॉग इथं स्टॉप करते. भेटूया अशाच छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.